चला हे बघा रेडी आहे आता कास्टिंगसाठी.
तूच जा.
हे बघा आता
हा गेला आता, आता परफेक्ट केला.
आपल्या आता चॅनलवरती आहे ना आता फिशिंगचे पण व्हिडिओ येतील लवकरच, कारण मेन ही गोष्ट आहे, हे जर शिकलं नाही ना तर मग एवढे मोठे मोठे महागातले सगळे रॉड वगैरे घेऊन काय फायदा नाही. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आम्ही आलेलो आहे फिशिंग. तर भावाने त्याचा नवीन निघताच आता घेतला नाही रॉड, तो पण ऑनलाईन घेतलास ना, ऑन ऑनलाईन मागवला नाही.
ऑनलाईन घेतला ॲमेझॉनवरून.
तर आम्हाला आता ते कास्टिंग करण्यासाठी ना शिकायचं आहे, तर त्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. बघूया काय मासा वगैरे लागतो काय. तो रॉड पण तुम्हाला मी दाखवतो कसा आहे. आणि शिकण्यासाठी आहे ना, जर आपल्याला जर येत नसेल ना ते रॉड वगैरे यूज करता, तर शिकण्यासाठी आपण एक बेस्ट आहे तो प्रोडक्ट. चला जाऊया. आम्ही आता आलो आहे मस्तपैकी हे बघा नदीच्या काठाला. हे बघा नदीला पण मस्त आता मला वाटतं हे लागले, ओट लागले ना, ओट लागले. जाऊ जरा पकटीवरती जरा गरवू. हां, ह्या पिशवीमध्ये रॉड आहे, काय जास्त साईज वगैरे नाही त्याची मोठी. किती आहे?
छोटीच आहे, काय सात फुटाचं आहे.
सात फुटाचा आहे ना. ओके, म्हणजे तो इझिली तुम्ही कॅरी करू शकता असा.
फोल्डिंग आहे.
हो असा आहे. जर आणि तुम्हाला कोणाला जर का असं शिकायचं वगैरे असेल ना तर हे छोटेसेच घ्यायचे रॉड, एवढे मोठे मोठे घ्यायचे नाहीत. काही जणांना म्हणजे कसं माहिती आहे, व्हिडिओ बघून वगैरे आपण पण की आपल्याला पण वाटतं ना की यार आपण पण फिशिंग करूया, आणि एवढे मोठे मोठे सगळे ते रॉड वगैरे एवढे महागातले रॉड वगैरे घेतात आणि त्यानंतर मग हां मग मग तसेच मग पडून राहतात.
कसं चालवायचं ते समजत नाही, कसं म्हणजे कास्ट कास्ट कास्टिंग कशी करायची किंवा कसं हे करणार.
हां, जर तुम्ही सुरुवात असेल ना तर ह्याच्यापासून करा. तुम्हाला दाखवत होतो रॉड वगैरे. आणि काय नजारा इथला पकटीवरचा, हा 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 हा. आणि इथे हे बघा बोट आहे, होडी आहे होडी, आणि बांधून ठेवलेले आहे, त्यामध्ये पिंजरे आहेत.
पिंजरे आहेत.
इकडे तर खेकडे वगैरे पकडण्यासाठी जातात हे रात्रीचे. हे बघा ते आता ह्या होडीमध्ये पिंजरे आहेत, पुढची पण होडी आहे. मला हे सोबतच जातात वाटतं.
हम्म, हम्म,
हां, भारी आहे ना छोटीशी होडी. तर इथे लूर मिळेल, ह्याला काय लूर बोलतात ना, छोट्या साईजमध्ये आहेत, रबरचे असतात ते.
हम्म. हे रबर आहे आणि हे ह्याचं दहा ग्रॅमचं आहे.
ओके, ह्याचं दहा ग्रॅम ह्याचं वजन आहे. हे बघा. अरे ह्याला काय जास्त हे होतं, कोकेर.
कोकेर, कोकेरसाठी
ओके, कोकेरसाठी हा बेस्ट आहे. आणि दुसरा
गोल्डनमध्ये आणि सिल्वरमध्ये आहे.
ओके, दोन्ही पण आहेत. हा गोल्डन आहे आणि तो आपण सिल्वर बघितला. हे बघा त्याला हे पण आहेत गल काय बघा, तीन तीन आहेत एकदम. हे बघा जिगेडला अटॅच आहे, म्हणजे आपण ह्याला काढून दुसरा लूर आपण यूज करू शकतो. जिगड किती भेटतात त्याच्यासोबत?
एक दोन तीन चार हा पाचवा.
ओके, हे आपल्याला घरी बनवता पण येतात, पण थोडे मोठे बनतात.
पण ते मोठेवाले असतात ते बनवत दहा ग्रॅमचे असतात ते.
हे थोडी छोटी साईज आहे. हे बघा
हे तीन नंबर करायचे आहे.
आणि हे दुसरे कलरमध्ये पण आहेत. हा ऑलरेडी हे यूज केला तू?
नाही, हा नाही केला आहे, करायचं आहे.
ओके, हा बघा, हा एक आहे, असे रबरचे आहेत.
रबरचे ब्लॅकवाला आहे.
तर त्या जिगडला लावून आपण डायरेक्टली कास्ट करायचं. ह्याच्यावरती आपण बेट कास्टिंग पण करू शकतो ना?
हो, बेट कास्टिंग पण करू शकतो.
बेट कास्टिंगसाठी आपल्याला हा फक्त डायरेक्टली आपलं जिगड यूज करायचं आहे, हा ना? डायरेक्टली जिगड यूज करून त्याला इकडे आपण त्याला बाईट लावायचं. बेटला जे पण काय आपण आणू आणू ते बांगडा वगैरे जे पण काही आहे. छोटी साईज आहे, शिकण्यासाठी सर्वात बेस्ट आहे. आपण याच्यानंतर आहे ना रॉड बघूया, रॉड. आणि इकडे हा रॉड आहे, त्याला कसं यूज कसा करायचा आहे तो, हे वरचं काढायचं आहे.
हे वरचं काढायचं, कॅप आहे, म्हणजे हे निघू नये म्हणून कॅप आहे.
ओके, वरती त्याला कॅप आहे. ओके ओके ओके, कॅप काढलेली आहे. अच्छा, हा किती असा वरती होतो? सात फूट.
सात फुटाचा.
ओके, म्हणजे हा कसा आपण इझिली बॅगमधून कॅरी करू शकतो, कुठेही घेऊन जाऊ शकतो आपण. हे बघा, छोट्या साईजमध्ये आहे. अजून एक निघेल ना हा लास्ट.
अजून अजून एक हेच जोरात बस लॉक होतात वरती घेतल्यानंतर.
अच्छा, लॉक होतात का त्या? खेचल्यानंतर लॉक होतात. ओके, हे बघा, बघताय तुम्ही. आणि ही रील आहे इकडे, हे बघा. आपल्याला शिकण्यासाठी बोलत नाही, ही छोटीशी रील भरपूर आहे. आपल्याला ह्यानी व्यवस्थित कास्टिंग करता आलं की नंतर आपण मोठे मोठे रॉड वगैरे घेऊ शकतो, मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या वगैरे आपण घेऊ शकतो महागातले, म्हणजे कसं पडून नाही राहणार. हा एक <laughs> आम्हाला कसं हे सर्वांना घ्यायचंच होतं, पण काय वेळ मिळत नव्हता आम्हाला इकडे यायला. तर आज फायनली वेळ पण मिळाला आहे, तर आज बघूया आता. पाणी पण खाली जायला लागलं आपल्याला, कसं भरतीला जर मारला ना तर आपल्याला चांगल्यापैकी म्हणजे कास्टिंग होऊ शकते. हा कोणता लावतोय? सिल्वर.
हां, सिल्वर लावतो
ओके, सिल्वरचा लावलेला आहे. चला बघूया आपल्याला कोण दाखवणार, प्रवीण तू दाखवणार?
आहे.
ओके, कास्टिंग करून दाखवेल आपल्याला. दाखव. अच्छा, ते पहिलं काय करावं लागतं? रील मेन हेच आहे ना पहिलं हे.
लूज कर, हे लूज करायचं
ओके, हे लूज करून ठेवलेस. ओके, हा ओपन करणार.
आणि असा पकडायचा.
ओके, थांब दादा.
ठीक आहे.
हां, ही
आणि हे असं हे केलंस ना,
ओके ओपन केली आणि त्याच्यासोबत आहे ना ही कैची आलेली आहे. आपल्याला जेव्हा हुक होतो ना कास्ट झाल्यानंतर आपल्याला माशाला वगैरे, माशाच्या तोंडात जर गल वगैरे अडकला ना तर हे काढण्यासाठी खूप इझी पडतो. म्हणजे सगळ्याच माशांच्या तोंडात आपण हात वगैरे घालू शकत नाही, तर हे कैचीने वगैरे आपण गल वगैरे काढू शकतो.
ही कितीची?
आता लय लांब गेला होता.
हे बघा, तुम्ही बघू शकता आपले कोकण परी आले.
काय ब्रिजवरून भारी वाटते ना, कोकणची लाल परी, वा वा.
हे बघा,
आणि आम्ही त्या ब्रिजच्या खालती इकडे फिशिंग करतोय, क्या बात आहे.
दिसते ना लाल बोरी.
बराच टाइम झाला आपण कास्ट करतोय.
ए ए इकडे.
मी शिकलो हा, प्रॉपर शिकलो. आता मी मोठा रॉड घेऊ शकतो, फक्त त्या फक्त त्या माशांनी फक्त मनात आणलं पाहिजे, अडकायला खायला आले पाहिजेत. आता बघा टाकतो मी किती लांब जातोय. नाही जरा हा हाईटला गेला नाही जास्त, पण लांब नाही गेला थोडा. ठीक आहे ठीक आहे, मी आता परत टाकतो.
हा मस्त जोक होता.
हा.
बोलतो ना की मी लांब मारणार आहे, तो तिथेच पडतो.
हा.
आता आता जाणार ना का? आता बोललो ना कन्फर्म.
हा गेला आता, आता परफेक्ट केला.
होता है कभी कभी, इंसान इंसान से गलती होता है.
मारा बारीक आहे रे तुझा, मारा बारीक आहे.
हा शार्प आहे
आणि सावकाश सावकाश आहे ना रील चालवत राहायचं. हे बघा, म्हणजे प्रॉपर शिकलो मी. आपल्या आता चॅनलवरती आहे ना आता फिशिंगचे पण व्हिडिओ येतील लवकरच, कारण मेन ही गोष्ट आहे. हे जर शिकलं नाही ना तर मग एवढे मोठे मोठे महागातले सगळे रॉड वगैरे घेऊन काय फायदा नाही. आपल्याला मेन हे आलं पाहिजे. आणि अजूनपर्यंत मासा लागला नाही तो एक्सपिरियन्स वेगळा असेल. मासा लागल्यानंतर आपल्याला काय करायचं, रॉड हे रील किती स्लो म्हणजे लूज सोडायचे किंवा कधी टाईट करायचे, माशाला थोडं फिरू द्यायचं जास्त, तो दमल्यानंतर मग थोडं टाईट करून त्याला खेचून घ्यायचं आपल्याकडे. ह्या सर्व गोष्टी आहेत ना आपल्याला ह्या रोडने शिकायला मिळतील. भले छोटा मासा लागला तरी चालेल. आपण लूर चेंज करून बघूया, नाहीतर ड्रायव्हर चेंज करूया. आता ड्रायव्हर चेंज करायची वेळ आली. चला जेवढे आलेत तेवढे जण ट्राय मारतील.
हम्म.
चला अक्षय तू ये आता. चला आता अक्षय ट्राय मारतोय. ते हे खोल, ओपन करते, बस तेवढंच ठेव. ओपन केलीस? हां डायरेक्ट मार आता. ओ ह्याच्या लांब गेला एकदम.
तिकडे गेला असता तर
खेच ते बंद कर. हां बंद कर ते. ओके आता फिरव, फिरवत राहा उलटी. हां फिरव फिरव. हां ओके, दुसरा पण इकडे साव मागवला नाही दादाने आपल्या.
तो नाही हे होत.
मार.
ए आम्हाला मारू नकोस.
हां
काठी तुटणार नाही ना? नाही, तू फक्त रॉड टाकू नकोस, बाकी काही कर.
हिला कुठं गेला?
ते चालेल.
तू घ्या तरी चालेल, रॉड नको टाकू असं बोल ना तू.
अरे मला बा
आम्ही जरा ट्राय मारतोय सगळेच जण. थोडं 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 ए थोडं खेचती अजून.
अरे लय थोडं पुढं थोडं फिरव, तर आधी सरळ कर. हा फिरव, हा बंद कर, तर फिरव फिरव पुढं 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 फिरव, पुढं असं असं फिरव, ते अजून फिरव पुढं पुढं, हा पुढं फिरव, म्हणजे तो वर वर येईल पुढं.
हां बंद कर बंद कर आणि फिरव. अरे वरचा साव नको सोडू, फिरव फिरव, ती फिरव ना. हां फिरव फि फिरव फिरव फिरव.
फिरव नाही फिरव तू.
चला आपण ह्याला शिस्स बांधून घेऊया, म्हणजे थोडं आहे ना
आधी त्याला आमिष तरी घेऊन ये.
हा
आमिष तरी घेऊन
थोडं हेवी होईल. जरा वजन पाहिजे तर तो कसा खालपर्यंत जाईल आणि जास्त लांब जाईल.
आहे
मेन आपण जेव्हा मारतोय ना इथून कास्ट करतोय ते जास्त लांब नाही जात आहे. थोडं आपण हे शिस्स थोडं वजन म्हणून बांधूया, जरा व्यवस्थित गाठ मारावं लागेल त्याला.
गाठ जोरात.
व्यवस्थित एकदम टाईट एकदम शिस्स बांधलेलं आहे. आता ह्या वजनाने आहे ना थोडं जास्त लांबपर्यंत जाईल. हे कट करतो का रे वरचं? हे
हम्म. दे.
हे कट कर एवढे मारले
गाठ जोरात मारलीस का? सोड सोड,
एवढं जवळ नको. हां ओ my God. चला हे बघा रेडी आहे आता कास्टिंगसाठी.
तूच जा.
हे बघा आता भरपूर लांब जाईल. मी जातो आता कास्ट करायला. शिसं लावले आता थोडं हेवी आहे तर जर लांबपर्यंत जाईल.
बघता नाही तिकडे काय लागत नाही.
ही सम ही समोरची पक्की आहे ना, ती वाळू काढतात तिथं घराच्या बाजूला मस्त पैकी.
कोणती? हा हा तिथं काय आलं आला ना तुम्ही तू जरी भरोसा
आता जरा खालपर्यंत गेले आहे का, थोडं टाईट लागते आता खेचताना वगैरे.
मला मला तयार केला आणि मला म्हणतो म्हणतो मी जातो जातो येतो येतोस का? त्याच्या भरोश्यावर तिथे टाकला जातो.
आम्ही एक दीड तास झाला कास्टिंग करतोय पण अजूनपर्यंत काय लागलं नाही, कारण त्याला शिसं लावलं आहे ना तर आता असं थोडं लांबपर्यंत जातं आहे, पण अजूनपर्यंत काय कास्ट नाही, थोडंसं बाईट पण होत नाही आहे. आता बघूया अक्षय गेला आहे परत टाकायला, बघूया. हे बघ हे तर टाईट करायची, हे बरोबर इथे बसला हातात की
हां. हम्म. बाजूला रे. अरे वा, लांब पडले भरपूर.
आता अक्षय डायरेक्ट उडी मारणार आणि माशाला काढून आणणार. चला आम्ही थोडा स्पॉट चेंज केलेला होता, ह्या साईडला थोडं आलो, तिकडे थोडं गरवत होतो आम्ही त्या पट्टीवरती, तर तिथे काहीच नाही, थोडी बाईट पण होत नव्हती. पण इथे असे बाईट होते पण काय माहिती आम्ही ते लूर वगैरे लावलेला आहे ना तो परफेक्ट आहे की नाही काय माहिती नाही. अरे थोडी मोठी साईज पाहिजे होती.
हम्म.
हे बघा आता आम्ही थोडं चेंज केलं. अक्षय दाखव थोडा.
जिगेड आपल्याला नवीन
आम्ही जिगड हे लूर आहे ना मी थोडा इकडे लावलेलं या साईडला आणि शिसं इकडे वरती लावलेलं आहे, म्हणजे हा थोडा तरंगत राहील वरती. छोटा मासा आहे बघा, लूर आहे, प्लास्टिकचा रबड आहे, हे बघा. आणि ह्याला जास्त मासा आकर्षित होतो. आता ओहोट लागला आहे, भरतीला आहे ना मस्त आपल्याला बाईट झाली असती. तर अक्षय थोडं ट्राय करतोय. सो बघूया आपण जाय जायपर्यंत काय भेटतंय का. तर चला एक पण काय अजून काय जरा एक तरी मासा लागला असता ना जरा लय जरा कसं आता फिशिंगसाठी आलेलं जरा पेशन्स ठेवावे लागतात. आता आम्ही दोन अडीच तास इथे फिशिंग करतोय पण अजून काहीच नाही लागलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण येऊ किंवा दुसऱ्या ठिकाणी आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊ, त्या ठिकाणी बघूया. आता आम्ही तर ऑलमोस्ट हा रॉड कसा यूज करायचा आम्ही शिकलो आहे. आता दुसरा जरी रॉड असेल ना तो आम्ही यूज करू शकतो, पण जेव्हा कास्ट होतो ना, जेव्हा मासा लागतो त्यावेळेस कसा हँडल करायचा ना रॉड ते मेन शिकायचं आहे. तर बघूया, आपल्याला शिकायला मिळेलच लवकर. तर चला आम्ही आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. तर सुंदर अशा ठिकाणी आलो होतो आपण. हे बघा खाडीच्या बाजूला काय वातावरण आहे, एक नंबर. तर चला हा एक व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्हाला नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि एक नवीन ऑप्शन आलं आहे हाईप करायला व्हिडिओला, सो व्हिडिओला हाईप केल्याशिवाय जाऊ नका. चला बाय बाय.